कुठलीही पंजाबी स्टाईल नाही किंवा रेस्टॉरंट स्टाईलसुद्धा नाही. पालक पनीरची ही रेसिपी अगदी युनिक आहे आणि ती पण अगदी आपल्या महाराष्ट्रीयन थाटात. चला तर मग पाहूया महाराष्ट्रीयन पद्धतीने पालक पनीरची रेसिपी, साहित्य आणि कृती. तर या इथे मी एक जुडी पालक घेतला आहे, जरासा ओबडधोबड कापून घेतला आहे आणि कुकरमध्ये याला शिजवून घेणार आहे. यात थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि चिमूटभर खायचा सोडा घालून घ्यायचा, म्हणजे पालक व्यवस्थित शिजतो आणि असं म्हणतात की त्याचा रंग व्यवस्थित राहतो हिरवागार. पालक शिजायला ठेवला आहे तोपर्यंत मी इथे पनीरचे तुकडे शॅलो फ्राय करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीर असाच टाकू शकता किंवा डीप फ्राय केला तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी मी पनीर जरा मोठाच घेतला आहे, याचे मी तुकडे नंतर करून घेणार आहे, का तर शॅलो फ्राय करताना अशा प्रकारे पनीर शेकवून घेतला व्यवस्थित तर इझी वाटतो जरा. आणि हे मी सर्व मोठ्या फ्लेमवरती करून घेणार आहे, अगदी मंद आचेवरती वगैरे पनीर भाजून घ्यायचा नाही, नाहीतर चामट होतो. पनीर शेकल्यावर मिठाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवून द्यायचा. आता या इथे वाटणासाठी मी एक इंच आलं घेतलं आहे. आवडीप्रमाणे मिरची घ्यायची, तिखट किती आवडते त्यानुसार. आठ दहा लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. एक तमालपत्र घेतलं आहे, थोडी दालचिनी घेतलेली आहे, एक मोठी वेलची, दोन लवंगा, पाच ते सहा काळी मिरी, दोन साध्या वेलची, अर्धा चमचा जिरं आणि एक चमचा मोठा धणेपूड घेतले. याऐवजी धणे वापरले तरीसुद्धा चालतील. आता हे सर्व आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक वगैरे नाही झालं तरी चालेल, पण आधी हा सर्व मसाला मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचा. हे मिक्सरला फिरवून झालं की याच्यामध्ये एक मोठा कांदा घेतला आहे मी. तुम्ही कांदा भाजून घेतला असेल तो इथे टाकला तरीसुद्धा चालेल, मी कच्चाच घेतला आहे. आणि एक मोठा टोमॅटोसुद्धा घेणार आहे आणि याची आपण अगदी गंधासारखी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो आधी शेकवून भाजून यामध्ये वाटण केलं तरी चालेल, पण मी कच्चंच घेतलं आहे दोन्ही. एका कढईमध्ये दोन पळी तेल घेतलं आहे मी. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये ही जी गरम मसाले आणि कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केली होती ती आपण यात घालून घ्यायची आणि अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. तर इथे झाकण न ठेवता मी हे परतून घेणार आहे. इथे पालकसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. त्यातलं पाणी बाजूला काढून मी नुसता पालक मिक्सरला लावून घेणार आहे. हे जे पाणी उरलं आहे ते तुम्ही पोळीचं पीठ किंवा भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये वापरू शकता. या ठिकाणी आपण जो ग्रेव्हीमध्ये कांदा आणि वापरला आहे तो कच्चा आहे, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत पंधरा मिनटं वगैरे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित.
बऱ्यापैकी तेल सुटलं की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं. लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्ही नुसतं मिरचीचा तिखटपणा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. तर हे सगळं व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी साखरसुद्धा घालून घ्यायची, याच्यामुळे चव बॅलन्स होते. आता हे सर्व व्यवस्थित एक पाच ते दहा मिनटं आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. ग्रेव्हीचं टेक्स्चरसुद्धा वेगळं होतं आणि बऱ्यापैकी तेल इथे सुटत आलेलं आहे. आता या ठिकाणी आपण जी पालकाची पेस्ट केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. म्हणजे पालकसुद्धा ग्रेव्हीबरोबर नीट शिजला जाईल आणि परतला गेल्यामुळे जे तेल सुटतं ना पालकाच्या या भाजीला नंतर, त्याच्यामुळे चव अजून एन्हान्स होते. तर व्यवस्थित एकजीव करून झाकण न ठेवताच आपण ही ग्रेव्ही परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर मक्याचे दाणे घातले तरीसुद्धा चालेल. आता या पालकाच्या आणि कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीला व्यवस्थित उकळी आली की त्यामध्ये आपण जे शॅलो फ्राय करून घेतलेले पनीर आहेत ते घालून घ्यायचे. आता तुम्हाला पनीर जास्त आवडत असतील तर पनीर जास्त वापरले तरीसुद्धा चालतील. काही वेळेला ग्रेव्ही पातळ होते, अशा वेळेला घट्टपणा आणण्यासाठी म्हणून थोडंसं भाजलेलं बेसन पीठ लावलं किंवा तांदळाचं पीठ लावलं तरीसुद्धा चालू शकतं. पनीरसुद्धा किसून यामध्ये घातलं तरीसुद्धा याची चव वाढते. तर अशा प्रकारे एक उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला पालक पनीर तयार झालेला आहे. गरमागरम चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर खायलासुद्धा अप्रतिम लागतो. या पद्धतीने पालक पनीर कधी ट्राय केला नसेल तर नक्की करा आणि आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.